नमस्कार. दोन हजार पंचवीस हे वर्ष बघता बघता संपत आलं आणि आता आपण दोन हजार सव्वीसमध्ये पदार्पण करणार आहोत. अवघे दोन महिने कालावधी राहिला आहे दोन हजार पंचवीस हे वर्ष संपण्यासाठी. पण दोन हजार सव्वीस हे वर्ष आपल्यासाठी कसे असेल, म्हणजे सिंह राशीच्या जातकांसाठी कसे असेल? दोन हजार हे पंचवीस सर्वांनी पाहिलं की हे वर्ष खूप धकाधकीचं आणि खूप काही वेगळं असं गेलं. जसं की युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, पूर भूकंप, पूरग्रस्त असं काही कंडिशन या पंचवीसमध्ये खूप काही घटना घडून गेल्या. विमान दुर्घटना, खूप मोठ्या मोठ्या दुर्घटना यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये घडल्या आणि दोन हजार पंचवीस हे ऐतिहासिक घटनांनी घटनांची नोंद झालेला वर्ष आहे. तर दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं जाईल किंवा दोन हजार सव्वीसमध्ये काय घडणार आहे यासाठी पूर्ण वर्षाचं बघा, दोन हजार सव्वीस हे पूर्ण वर्ष प्रत्येक राशीला कसं जाणार आहे याविषयी तर आपण डिटेल्स व्हिडिओ बनवणार आहेच. पण त्या अगोदर सिंह राशीसाठी दोन हजार पंचवीस वर्ष गेलं आहे, पण दोन हजार सव्वीस हे वर्ष आव्हानात्मक आहे का, की भाग्योदय होणार आहे का, नवीन काही पुढं मांडून ठेवले आपल्या राशीला, ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पूर्ण वर्षाचं तुमचं राशी भविष्य या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. जे सिंह राशी जातक आहेत त्यांनी लक्षपूर्वक हे हा व्हिडिओ ऐकला तरी चालेल, तुमच्याकडे वेळ नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही फक्त ऐकला तरी चालेल, पण अगदी महत्त्वाची माहिती ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर चला पाहूयात की दोन हजार सव्वीस हे वर्ष सिंह राशींच्या लोकांसाठी कसं असेल. तर मी सगळ्यात अगोदर सांगू इच्छिते की सिंह राशीसाठी हे वर्ष काही काळ थोडं अडचणीचं असेल, पण पुढे पुढे तुम्हाला उत्तम यश प्राप्त होणार आहे. हे जे वर्ष आहे ते सुरुवातीला थोडं तुम्हाला कठीण काळ वाटणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला तुम्हाला थोडंसं अवघड आणि कठीण आव्हानात आव्हानात्मक असं वाटेल, पण पुढे पुढे तुम्हाला खूप चांगलं यश प्राप्त होणार आहे. पण हे यश प्राप्त तुम्हाला सहजासहजी यश प्राप्त होणार नाही. तुम्हाला कित्येक गोष्टींचा सामना करायचा आहे, कितीतरी आव्हानांना तोंड द्यायचं आहे, त्यानंतर जाऊन तुम्हाला यश मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला संयम बाळगणे खूप महत्त्वाचे आहे. यावर्षी तुम हे जे सिंह राशीसाठी हे वर्ष कसं असणार आहे बघा, म्हणजे जोडीदारासोबत तुमचं संतुलन तुम्हाला करावं लागणार आहे. जोडीदारासोबत तुम्हाला जे वादविवाद जे आहेत ते टाळायचे आहेत. संतुलनानं तुम्हाला हे वर्ष घ्यायचं आहे.
बऱ्याच गोष्टी तुम्हाला यावर्षी मिळणार आहेत, पण पण तुम्हाला क कित्येक गोष्टींचा त्रासाचा सामना करावा लागणार आहे. त्याचबरोबर कठोर कठोर परिश्रम तुम्हाला करावे लागणार आहेत. यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला नवीन प्रॉपर्टीचे सुद्धा योग आहेत. नवीन वाहन वाहनाचा सुद्धा योग आहे. तुम्ही नवीन वाहन घेऊ इच्छित असाल तर या दोन हजार सव्वीसमध्ये आवश्यक तुम्ही अवश्य वाहन घेऊ इच्छिता, नवीन प्रॉपर्टी खरेदी करायची करू इच्छिता, कारण ह्या तुमच्यासाठी शुभ काल आहे. हे वर्ष तुमच्यासाठी शुभ आहे, पण थोडे तुम्हाला त्यासाठी कष्ट करावे लागणार आहेत. कुठलीही तो थोडेसे तुम्हाला काही संकट येणार आहेत. आणि ह्या हे जे दोन हजार सव्वीस वर्ष आहे हे तुम्हाला यशप्राप्तीसाठी आहे. शिक्षणामध्ये सुद्धा तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे. विदेशातून तुम्हाला नफा संभवतो, म्हणजेच विह विदेशातून तुम्हाला पैशाचे स्रोत वाढणार आहेत. त्याचबरोबर हे जे वर्ष आहे दोन हजार सव्वीस हे वर्ष सिंह राशीच्या जातकांसाठी आध्यात्मिक वर्ष असणार आहे. कारण की सिंह राशीचे जे लोक आहेत ते या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये जास्त अध्यात्माकडे त्यांची ओढ असणार आहेत. पूजापाठ अर्चनामध्ये ते जास्त टाईम त्यांचा घालवणार आहेत आणि ती अध्यात्मात जो वेळ घालवला आहे त्याचे शुभ फळ शुभ त्यांच्यासाठी शुभच असणार आहे. त्यामुळे हे सिंह राशीचे लोक यावर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये अध्यात्म अध्यात्माकडे वळणार आहेत. त्याचबरोबर बघा, धनलाभसुद्धा तुम्हाला संभवत आहे. धनलाभ जर तुमची कुठली अडलेली काही पैसे असतील तर ते सुद्धा, कुठे तुमची प्रॉपर्टी अडकली असेल, काही ना काही तुमचं काही अडकलेली कामे आहेत ती कामे तुमची यावर्षी मार्गी लागणार आहेत. तसंच ज्यांचे विवाह अडकलेले आहेत, विवाहाला योगच नाही आहेत, तर अशांसाठी हा मार्गसुद्धा तुमचा मोकळा होणार आहे. दोनाचे चार हात होणार आहेत आणि हात पिवळे होणार आहेत. तर हा हे जे वर्ष आहे येणारं नवीन दोन वर्ष सॉरी नवीन येणारं दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी तुमच्यासाठी आनंदीचं आणि भरभराटीचं असणार आहे. खूप चांगलं असणार आहे. फक्त तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये संयम बाळगावा लागणार आहे. लगेच ताबडतोब कुठल्याही गोष्टी होणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला हळूहळू गोष्टी प्राप्त होणार आहेत. फक्त तुम्हाला त्यासाठी कष्ट करावे लागणार आहेत. कुठलीही तुमच्यासमोर संकट आलं तर संकटाचा सामना केल्यावरतीच तुम्हाला ती गोष्ट प्राप्त होणार आहेत. तर असं काही मिश्र बाजूने हे वर्ष आहे तुम्हाला चांगलंसुद्धा आहे. फक्त तुम्ही प परिश्रम केले, तुम्ही कष्ट केले तर नक्कीच हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं आहे. पण याला तुमच्या अध्यात्माची जोड असेल तर नक्कीच तुमचं हे वर्ष खूप चांगलं जाणार आहे. त्याचबरोबर मी काय उपाय सांगणार आहे, हे जर तुम्ही छोटे छोटे उपाय जर केले तर नक्कीच तुमचं अजून तुमची गाडी सुसाटपणे पळेल. तर कुठले उपाय आहेत तर तुम्हाला यावर्षी म्हणजे पूर्ण वर्षभर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला चांगलं जाण्यासाठी, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी यश मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर रामाची तु जे श्रीराम आहेत त्यांची तुम्हाला सेवा करायची आहे, भक्ती करायची आहे. तर बघा, श्रीरामाला प्रसन्न करण्या अगोदर आपल्याला राम हनुमानजीला प्रसन्न करावं लागतं, हनुमानजीची सेवा करावी लागते. म्हणजेच तुम्हाला यावर्षी हनुमानजीची, श्रीरामाची सेवा करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोज रोज एक लो एक तांब्या तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला रामरक्षा स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. या जर गोष्टी तुम्ही रोजच्या रोज केल्या तर नक्कीच तुमच्या यशाला कोणाचीच नजर लागणार नाही आणि लागली तरी पण तिथपर्यंत ते पोचणार नाही. इतका हा चांगला तुमच्यासाठी उपाय आहे. तर या सिंह राशीच्या लोकांनी हा उपाय करा आणि तुमचं भाग्य चमकल्याशिवाय राहणार नाही. तर असं काही वर्ष दोन हजार सव्वीस हे वर्ष सिंह राशीच्या लोकांसाठी आहे. तर नक्कीच तुम्हाला माहिती समजली असेल आणि व्हिडिओ माहितीसुद्धा आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला एक लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त सिंह राशीच्या लोकांपर्यंत सर्वांपर्यंत पोचवा. आणि दुसऱ्या राशींचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत, त्यासाठी सुद्धा चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलघंटी दाबा आणि माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.